नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव होणार 5000 पार. पण याचा अर्थ असा आहे का की 15 जानेवारीच्या अगोदर आता सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता 100% संपली? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्याच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. पण 15 जानेवारी नंतरच सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये का होणार 5000 पार? काय 15 जानेवारीच्या अगोदर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता या ठिकाणी संपली? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक व सविस्तर उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आपणास दिसत आहे ही सोयाबीनची दर पातळी सध्या 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4400 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा 70 ते 75% अमेरिकेमुळे निर्धारित होत असतो. मग अमेरिकेत काय घडणार आहे ते प्रथम बघणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, अमेरिकेमध्ये डिसेंबरचा शेवटचा आठवडा आणि जानेवारीचा पहिला आठवडा अनुक्रमे ख्रिसमस आणि नवीन वर्षाच्या सुट्ट्यांसाठी ओळखला जातो. या असणाऱ्या घडामोडीत जवळपास 10 ते 15 दिवस मार्केट हे बंद असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ख्रिसमसच्या अगोदर कॅलेंडर इयरचा बिझनेस त्या ठिकाणी समअप करण्यासाठी जे काही प्रॉफिट आहे ते बुक करण्याची प्रथा आहे. याच्यामुळं काय होतंय की तिथं प्रॉफिट टेकिंग होते आणि सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी ख्रिसमसच्या जवळपास मार्केट बंद होत असताना थोडा घसरतो आणि जी फ्रेश बाईंग आहे ती जवळपास 8 जानेवारीपासून पुन्हा सुरू होत असते. यामुळं काय होत असते की 8-10 जानेवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा दरवर्षी वाढत असतो. यंदाही तसं होणार आहे. अमेरिकेत 8 ते 10 जानेवारी नंतर बाजारभाव वाढायला सुरू झाला की याचे पडसाद 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये उमटतील. म्हणजे याचा अर्थ देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 होण्याची शक्यता फक्त आणि फक्त 15 जानेवारी नंतरच आहे. म्हणजे असं मानायला व म्हणायला हरकत नाही की देशांतर्गत बाजारामध्ये 15 जानेवारीच्या अगोदर सोयाबीनचा बाजारभाव हा 5000 होण्याची शक्यता इथं 100% संपलेली आहे. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावरती जे सोयाबीन विकणार त्यांनी हमी भावावर विक्री करा. ज्यांना 5,500-6 हजाराचा बाजारभाव हवा आहे त्यांनी मे महिन्याची वाट बघा आणि ज्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकायचे पण 5000च्या वर त्यांनी या ठिकाणी 15 जानेवारीपर्यंतची वाट बघायची आहे. आणि ज्यांना खुल्या बाजारात सध्याचा भाव परवडतो त्यांनी इथं 50% विकायचे, 50% येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचे, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.